Shahada नगरपालिका निवडणूक 2025 भाजपकडून 29 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपदासाठी जोरदार ताकद. शहाद्यात पालिकेत भाजपचे बहुमत निश्चित, मकरंद पाटील. शहादा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने 29 नगरसेवक पदांसाठी आणि एक नगराध्यक्षपदासाठी भक्कम पॅनल उभे केले आहे. निवडणूक जवळ येत असताना भाजपचा प्रचारही जोर धरत असून शहरात पक्षाच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. भाजपचे वरिष्ठ नेते मकरंद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आम्ही प्रत्येक वॉर्डात घरोघरी जाऊन मतदारांशी संपर्क साधत आहोत. लोकांकडून अप्रतिम प्रतिसाद मिळत आहे. केंद्रात नरेंद्र मोदींची स्थिर सरकार आणि राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची सक्षम व्यवस्था असल्याने शहाद्यातही भाजपला बहुमत द्यावे अशी जनतेची भूमिका दिसते. लोकांकडे गेल्यावर त्यांचा आत्मविश्वास पंख लावून परततो. वार्ड क्रमांक 13ची उमेदवार माधवीताई मकरंद पाटील दृढ आत्मविश्वासाने म्हणाल्या, विजय माझाच. भाजपच्या पॅनलमधील सर्वाधिक चर्चेत असलेल्या उमेदवारांपैकी वार्ड क्रमांक 13मध्ये माधवीताई मकरंद पाटील यांनी आपले मनोगत स्पष्टपणे मांडले. त्या म्हणाल्या, मी शहादा शहरातील एक एक घर पिंजून काढले आहे. प्रत्येक घरातील महिलांशी भेट घेतली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्या माझ्या डायरीत नोंदवल्या आहेत. कोणती कामे तातडीची आहेत आणि कोणती दीर्घकालीन याचे नियोजन आधीच केले आहे. माधवीताई पुढे म्हणाल्या, अजून मतदान बाकी आहे आणि विजयही बाकी आहे, परंतु आम्ही आधीच कामाची सुरुवात केली आहे. मकरंद सरांसह आमची टीम समोरासमोर लढत आहे. मला इच्छा होती की मी समोरच्या उमेदवारासमोर उभी राहावी आणि ती मी पूर्ण केली आहे. आता ही इच्छा नगरसेवक बनून पूर्ण करून दाखवणार याची मी लोकांना हमी देते. भाजप पॅनलच्या सक्रिय प्रचारामुळे निवडणूक झाली रंगतदार. शहाद्यात भाजपचे उमेदवार घराघरात भेटी देत आहेत. शहरातील मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद पाहता भाजपचा आत्मविश्वास वाढत असून निवडणूक अधिक रंगतदार झाली आहे. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा आणि शहादा शहरातील एकात्मिक विकास हे पक्षाचे मुख्य मुद्दे असल्याचे सांगण्यात येत आहे. शहरातील राजकीय हवामान पाहता शहादा नगरपालिका निवडणूक 2025 ही अत्यंत उत्सुकतेची आणि चुरशीची ठरणार आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
Shahada नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या आमच्या एक नगराध्यक्ष आणि 29 नगरसेवक असं एकूण 30 लोकांचे पॅनल आहे आणि आम्ही प्रत्येक प्रभागात घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत आणि आम्हाला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. कारण की केंद्रात नरेंद्र मोदीजींचे सरकार, राज्यात देवाभाऊंचे सरकार, म्हणून लोकांची इच्छा आहे की शहाद्यातही भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिका निवडून यावी आणि जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक आमचे निवडून येतील असं आमच्या लोकांकडे गेल्यानंतर, मतदारांकडे गेल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाटतो.
विजय माझा नक्कीच असणार आहे, कारण मी घरोघरी पोचते. मी असं नाही केलंय की फक्त ठराविक ठराविक लोकांना भेटायचं. मी फक्त माझा प्रभाग नाही तर शहादा शहरातील एक एक घर पिंजून काढलंय. एक एक घरी प्रत्येक महिलांना मी भेटली आहे, त्यांच्या समस्या मी जाणून घेतल्या आहे आणि त्या समस्या मी नोट डाऊन केल्या आहे. मी ते डायरी तयार केली आहे की आम्ही सत्तेत येण्यानंतर लगेच आम्हाला कुठली मूलभूत कामं करायची आहे आणि कुठली नंतरची कामं करायची आहे, ते आत्तापासून आमची सुरुवात झाली आहे. अजून तर मतदान व्हायचंय आणि विजयी व्हायचंय, त्या आधीच आम्ही कामाची सुरुवात करून घेतली आहे. बघा, असं मी ठरवलं तर नक्कीच नव्हतं आणि अचानक शहाद्याच्या नागरिकांना वाटलं की मकरंद सर आणि समोरची पार्टी समोरासमोर आहेत, तर आम्ही दोघींनी पण समोरासमोर यावं आणि त्यांना टफ फाईट देण्यासाठी मीच पूर्ण होणार अशी सगळ्यांची इच्छा होती आणि मग ती इच्छा मी पूर्ण करण्यासाठी इथं आली आहे आणि मी ती इच्छा पूर्ण करून दाखवेल आणि नगरसेवक बनूनच दाखवेल अशी ग्वाही देते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.